नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सध्या संगमनेर तालुक्यातील साकूरचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचताना दिसून येत आहे. त्याला कारणही खास आहे. साकूरमध्ये एक नवीनच फ्लॉवरचे मार्केट तयार झालंय. त्यामुळे साकूरची फ्लॉवर देशभरात लोकप्रिय होते. साकूर परिसरातील माळरानावर असलेल्या मुरमाड जमिनीमध्ये फ्लॉवर शेतीस अनुकूल वातावरण असल्यानं येथे उत्तम प्रतीचे फ्लॉवर उत्पादन होत आहे. त्यामुळे येथे तयार होणाऱ्या फ्लॉवरला दिल्ली, जयपूर, ग्वाल्हेर, गोरखपूर, लखनौ, भोपाळ, बनारस, कानपूर, अहमदाबाद, पटना या प्रमुख शहरांमध्ये मोठी मागणी आहे. तसेच या मार्केटमध्ये स्थानिक व्यापारी शेतकऱ्यांकडून माल घेऊन पुढे पाठवतात. मात्र या मार्केटमुळे हजारो कुटुंबांना रोजगाराचा मोठा आधार मिळतोय. पठार भागातील शेकडो शेतकरी या मार्केटमध्ये विश्वासावर आपल्या फ्लॉवरचा माल व्यापाऱ्यांकडे देताना दिसून येत आहे. या मार्केटमध्ये पवनराजे डोमाळे, अनिल चोरमले, किशोर तरंगे, अशोक तरंगे हे फ्लॉवर व्यापारी म्हणून चर्चेत आहेत. दररोज परिसरातील ऐंशी ते शंभर शेतकरी या व्यापाऱ्यांकडे फ्लॉवर घेऊन जातात. शेतकऱ्यांचा हा माल थेट दिल्ली, आग्रा, गोरखपूर, जयपूर, बरेली, बडोदा, अहमदाबाद, सुरत या ठिकाणी पाठवला जातोय. तसेच मागील पंधरा दिवसात दोन ते तीन कोटींची आर्थिक उलाढाल या व्यापाऱ्यांकडून झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान याविषयी D S news twenty फोरने अधिक माहिती जाणून घेतली आहे फ्लॉवरचे व्यापारी पवनराजे डोमाळे यांच्याकडून. बघूयात.
हे जे नेटवर्क आहे त्या नेटवर्कमध्ये दिल्ली, आग्रा, बरेली, त्यानंतर बडोदा, सुरत, अहमदाबाद हे जे मोठमोठाले मार्केट चालतात. थोडक्यात देशाची जी राजधानी दिल्ली, हा जो टोटल शेतकऱ्यांचा जो माल आहे आपल्या साकूर पठार भागाव्यतिरिक्त आश्वीकडून शेतकरी येतात, इकडून पारनेरकडून येतात, खालून पण आमच्याकडे शेतकरी येतात इकडून गारगाव पट्ट्यातून. तर या टोटल शेतकरी या ठिकाणी पेमेंट आपल्याला काटा पेमेंट भेटतं या विश्वासावरती येतात. या ठिकाणी कुठलीही लूटमार होत नाही. कुठलेही समोर व्यापारी असतात, समोर शेतकरी असतात, आम्ही त्यांचा बाजारभाव योग्य पद्धतीने जो काय वरून जे रेट येतात आम्हाला सकाळी नऊ वाजता त्या रेटप्रमाणे प्रत्येक दिवशी या फ्लॉवर मार्केटचा बाजार बदलत असतो. या मार्केटवरती प्रचंड म्हणजे एवढ्या प्रमाणात खुश आहे की या ठिकाणी आल्यानंतर कोणत्याही शेतकऱ्याचा एक रुपया सुद्धा बुडवला जात नाही. आल्यानंतर माल खाली केल्यानंतर त्याची काटा जी काय पावती असेल त्या पावतीनुसार त्याचं पेमेंट दिलं जातं, वेळेत दिलं जातं. शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्या साकूर पठार भागातली जी काही सगळ्यात मोठी दररोज दिवस या ठिकाणावरून एक कोटीची साकूर मार्केटमधून फक्त फ्लॉवरची उलाढाल आली. ज्या काही गाड्या जातात तीस पस्तीस, तर या तीस पस्तीस गाड्यांची उलाढाल एक कोटीची फक्त फ्लॉवरच्या मार्केटमुळं या साकूर बाजारपेठेत उलाढाल आली. आणि फ्लॉवरचे मार्केट हे चालू झाल्यामुळं यात किराणा दुकान असू द्या, तुमचं गोण्या असू द्या, खते असू द्या, औषधं असू द्या, प्रचंड मोठ्या प्रमाणात खपू राहिले, त्याचं खप होऊ राहिलंय. शेतकरी पण फ्लॉवर मार्केट या ठिकाणी पंधरा रुपये वीस रुपये आज मी त्याला या ठिकाणी बाजार मिळतो. शेतकरी पण त्यावरती खुश आहेत. शेतकऱ्यांचा जो काही दोन महिन्याचा पिकिंग, शेतकरी यांचा एवढा विश्वास या फ्लॉवर पिकावरती वाढलाय की आज आज मितीला पण या ठिकाणी शेतकरी फ्लॉवर पिकाची लागवड करतो. हे मार्केट पंधरा जुलैला चालू झाले. पंधरा जुलैपासून एकदम सुरळीतपणे हे मार्केट चालू आहे. शेतकऱ्यांची पण कुठलीच आरडाओरड नाही. एकदम प्रत्येकजण स्वतःच्या नियमात या ठिकाणी येतो, माल खाली करतो, मालाचे आपले बाजारभाव मांडतो, त्यानंतर जे काही काटा पेमेंट असेल ते घेऊन जातो. हा जो रस्ता आहे हा टाकळी आणि साकूर आणि साकूर ते संगमनेर हा मोठा म्हणजे कंटिन्यू वाहनं या रस्त्याने चालू असतात. तर ते काय विषय व्हायचा, या रस्त्याच्या कडेलाच आम्ही गाड्या लावायचो एक दहा दिवसापूर्वी. तर आता आम्ही काय केलं, एक तीन दिवसापासून हे जे वा रस्त्याच्या कडेचे जे वाहन आहेत, आम्ही जे आयसर लावायचो, मोठे ट्रक लावायचो दहा टायरचे, हे आता आम्ही जरा वावरात आतमध्ये रस्ता सोडून एक शंभर फुटावरती आतमध्ये लावायला लागलो. पहिले एकदम रस्त्याला फ्रंटला खेटून असायचे, मग जे आमचे जे ट्रॅक्टर लागायचे शेतकऱ्यांचे ते रस्त्याला जायचे, मग जी वाहतुकीची कोंडी राहायची ती त्यामुळे निर्माण व्हायची. आता प्रत्येक या ठिकाणी जो व्यापार करतोय एजंट, तो प्रत्येक आतमध्ये स्वतःच्या गाड्या प्रत्येकाने एक रस्त्यापासून शंभर दोनशे फुटावरती आतमध्ये लावल्या, त्यामुळे जे काही ट्रॅक्टर येतील ते रस्त्याच्या आतमध्ये जातात. त्यामुळे आता रस्ता एकदम सुरळीतपणे त्या ठिकाणी कोणताही त्रास नाही कोणत्याही नागरिकांना त्या ठिकाणी.
इथली मी वरपे अमोल वसंत, अ, राहणार वरवंडी, इथून फ्लावर घेऊन आलेलो आहोत. अ, इथं आपले हे स- व्यापारी ते अ, पवन अ, डोमाळे सर यांना माल खाली करतो. आत्तापर्यंत सातशे गोण्या खाली केल्या. पेमेंटचा विषय आर टी जी एस किंवा मग चेक स्वरूपात देतात, बाकी कोणतीही अडचण नाही. तर सध्या मार्केट कमिटीची परिस्थिती जर पाहिली उत्तूरची, तर आजचं मार्केट तिथं दहाच्या आतमधलं आहे आणि इथं हा माल दिल्लीला जातो. त्याच्यामुळे आता सध्याचं मार्केट इथं तेरा चौदा रुपयाचं आहे. त्याच्यामुळे इथं दोन पैसे जास्त काढतात, त्याच्यामुळे आम्ही इथं माल आणतो.
D S news twenty फोरसाठी अश्विनी गुरु, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.